राज्यामध्ये बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्री पद द्या अशी मागणी अमित शहांकडे अजितदादांनी केल्याची माहिती आहे. तर काल मुंबई एअरपोर्टवर महायुतीच्या नेत्यांची आणि अमित शहांमध्ये बैठक झाली, त्यात अजित पवारांनी उघडपणे आपली इच्छा बोलून दाखवल्याचं समजतंय. त्यासाठी दादांनी बिहार पॅटर्नचा दाखला देत महायुतीनं विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घोषित करावं असं सांगितल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या मागणीचा आता कितपत विचार केला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या वेगवान घडामोडी घडतात. त्यातच Amit Shah यांच्या दौऱ्याच्या वेळी बऱ्याच ठिकाणी अजित पवार नव्हते. अगदी शेवटच्या ठिकाणी म्हणजेच विमानतळावर ज्या ठिकाणी बैठक झाली तिथे अजित पवार जातात आणि अशा प्रकारे मागणी करतात. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय. दरम्यान अजितदादांनी मुख्यमंत्रीपदाची मागणी केली असली तरी त्यांच्या वाट्याला कमी जागा येण्याची शक्यता आहे. शहांच्या बैठकीमध्ये भाजपचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. शिवसेनेला 80 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची 50 जागांवर बोळवण करण्यात येणार असल्याची माहिती आहे. मात्र अजित पवार हे 60 ते 65 जागांवर ठाम असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं अतिशय खराब कामगिरी केली होती आणि त्यामुळेच भाजप त्यांना कमी जागा देणार असल्याचंही बोललं जात आहे. शिवाय काही बैठका पार पडल्यानंतर अंतिम जागा वाटप होईल हे निश्चित झाल्याचंही समजतंय.